कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज सकाळी मुंबई गोवा हायवेवरील खेडमधील जगबुडी नदीच्या ब्रिजवरून पडून झालेल्या अपघातामध्ये पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या संदर्भात पालकमंत्री उदय सामंत यांनी सविस्तर माहिती घेऊन या अपघातामधील दोषींवरती कारवाई करण्याचे व त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. या अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांच्या घरच्यांशी त्यांनी चर्चा केली असून त्यांनी सांत्वन केले आहे. या अपघातासंदर्भात त्यांनी एस पी, ॲडिशनल एस पी तसेच मुंबई गोवा महामार्गाचे ठेकेदार यांच्याजवळ देखील चर्चा करून माहिती घेतली असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
पाच वाजताच मला याची कल्पना पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली. त्याच्यानंतर स्वतः ॲडिशनल एस पी जयश्री गायकवाड त्या स्पॉटवर त्या ठिकाणी आहेत. मी देखील संपर्कामध्ये आहे. मी त्यांच्या नातेवाईकांशी देखील बोललेलो आहे. पण ही दुर्दैवी घटना आहे की नातेवाईकाच्या अंत्यविधीला जात असताना दुर्दैवानं हा अपघात झाला आहे. त्याच्यातनं पाच लोकांचा मृत्यू झालाय, दोन जखमी आहेत. तो कशामुळे झालाय तर त्याच्यामध्ये काही अनेक गोष्टी कळत आहेत की बांधणी नाही म्हणून काही तिथल्या मंडळींनी आक्षेप घेतलेला आहे. तिथं अजून रस्त्याचं काम नॅशनल हायवेचं सुरू आहे. तर त्या सगळ्या त्रुटी काय आहेत हे बघण्याच्या सूचना देखील मुख्य अभियंता जे नॅशनल हायवेचे आहेत शेलार त्यांच्याशी माझं सकाळी बोलणं झालेलं आहे. ते देखील स्वतः व्हिजिट करतायत आणि त्याच्यानंतर आपल्याला लक्षात येईल. आता ते लक्षात येऊन किती उपयोग आहे हा तर, कारण पाच जण त्याच्यामध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळे ही दुर्दैवी घटना आहे. आताच प्राथमिक त्याच्यावर बोलणं तो कशामुळे झालाय हे योग्य नाही, परंतु मी स्वतः त्याच्यावर लक्ष ठेवून आहे. आत्ता जिथं पोलीस अधीक्षक देखील पोहोचलेले आहेत रस्ता सुरक्षा बैठकीसाठी आणि त्याच्यातनं नक्की काय निष्पन्न होईल त्याच्यानंतर बोलणं उचित ठरेल. परंतु मला जे ॲडिशनल एस पीनी सांगितलंय की याच्यामध्ये जो चालक होता त्याच्यावर गुन्हा दाखल करणं हे आवश्यक आहे आणि ते गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ते सर्वेक्षण करण्यापेक्षा कामच चालू तिथे आहे. काम चालू असताना अर्धवट कामामुळे असेल, काही चुका कोणाकडनं झाल्या ते आता पहिल्या चार तासामध्ये बोलून उपयोगाचं नाही, त्याचं पूर्ण माहिती घेऊ. पण सध्या तरी मला प्रायमा फेसी असं सांगितलंय पोलीस अधीक्षकांनी आणि पोलीस अतिरिक्त पोलीस अधीक्षकांनी की याच्यामध्ये ड्रायव्हरवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ड्रायव्हरवर गुन्हा दाखल होईल, परंतु ड्रायव्हरवर गुन्हा दाखल झाला, अन्य कोणावर झाला तर शेवटी गेलेली लोक आहेत ती काय परत येणार नाहीत. तर ही दुर्घटना परत घडू नये, याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी रस्ता सुरक्षा मंडळाची बैठक ही तातडीने लावण्याच्या सूचना मी पोलीस अधीक्षकांना केलेल्या आहेत. पोलीस अधीक्षक तिथे पोहोचलेले आहेत. पोलीस अधीक्षक ती बैठक घेऊन तिथलं जे काय अजून वस्तुस्थिती आहे त्याचं ब्रीफिंग मला करतील.